गाईज इकडे गाईज. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका व्लॉगमध्ये. सो आज आहे दहीहंडी. कृष्णाचा लुक करायचा होता पण
लुक बनवायचा त्याला, पण आता ना बनवायचा.
कारण की आता 10 वाजलेत भाई. सो आमचं थोडंसं प्लॅनिंग लेट झाली.
दही अंडी बांधणार आहोत, बघू आता.
हां, सो काय माहिती आहे का, दहीहंडी <laughs> काय दहीहंडी आज म्हणजे दहीहंडी आज आहे ना, वाजले 10, 12 वाजता सर्वीकडे हंडी फुटतात आणि आमच्याकडे अजून दोर पण नाही.
अंडीचा मालक उठले का पहिला बघायला लागेल. हा, 50,000ची दही अंडी असते बाई.
ही दोर आहे, हे बघ,
दोर आहे बघू शकता.
ह्याच्यावर बांधू शकतो गाय. हंडी बांधले,
ऑलरेडी अंडी बांधली आणि त्यातून बल्ब आहे.
हंडी हंडी हाय, हंडी हाय भाई, हंडी हाय.
लाईट वाली डिजिटल अंडी आहे, डिजिटल.
दोर नाही, हंडीचा मडका नाही, काहीच नाही.
सर्व देतो, सर्व देतो. Just wait and watch.
Oh my God, English.
English.
काय माहितीये का, दही हंडी श्रीकृष्णाचा सर्वात आवडीचा खेळ आहे, आमचा पण आवडीचा खेळ आहे. अंजीर खाते बाबू, काय खाते तू?
आता तो आवडी ताकद बनवत ना, पण
काय खाते? त्याला हंडी फोडायची चावा ठेवली.
ताकद दाखव. फोडशील ना अंडी, फोडशील का?
फोलीन डेंजर हंडी फोडलो तो बाबू. हंडी ना आमच्या देवळामध्ये फोडली जाते, म्हणजे छोटे छोटे देवाला फोडतात. त्याच्यानंतर आमच्या चव्हाट्यामध्ये ना आमच्या गावात म्हणजे वाकळण गावातील सर्वात मोठी हंडी वगैरे असते देखील. आणि त्यासोबत ऋतिक वगैरे आपला सामील असतो. दरवर्षी आम्ही खूप जास्त धमाल मस्ती करतो भाई. पनू आहेच देखील आपला. ये वर्षी पनू तुला हंडी फोडायची आहे का भाई?
ना नको, राहू दे, राहू दे भाई.
तुलाच हंडी फोडायची. पनूला रे वरती टॉपला, तू माझ्या खांद्यावर चढ भाई, 100%.
जमल भाई, देशील ना?
सो इकडे आर्यन आहे, इकडे सिद्धार्थ आहे.
जमल, चल मग.
म्हणजे मंदिरामध्ये सर्व गावातील आमचे छोटे छोटे पोरं आले आहेत या साईडला. गोकुलाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उमेदा तुला पण, बाबू तुला पण गोकुलाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण लाख लाख शुभेच्छा.
नक्कीच तुम्हाला पण शुभेच्छा.
हात उलटा मिळवलंच तुम्ही, तुला शुभेच्छा.
अरे मग या आता कॅमेरा आहे ना, लोकांना समजतोय.
कॅमेरा मग असं मिळवतं.
धन्यवाद धन्यवाद. आणि या वर्षी थोडीशी आपली हंडी थोडी छोटी आहे.
आपली थोडीस या वर्षी आहे ना आपण नॉर्मल केले, म्हणजे पोरांची इच्छा होती एक का करायची होती एकदम जोरात काहीच करू शकत नाही आपण ना, त्याच्यामुळे मजा करू, छोट्या छोटी मजा करूया.
हा, मोठी करायची होती पण काहीच कारणामुळे. सो तरी थोडीवर मजा करू आपण नक्कीच.
ओके, धन्यवाद.
मी चाललो आता तिकडे ते साईडला, कारण की आपलं म्हणजे मंदिरावर बघितलं, आमच्या सर्वात पहिले मंदिरावर हंडी फोडली जाते. त्याच्यानंतर आपल्या इथे चव्हाट्यावर हंडी दाखवतो तुम्हाला. यंदा ना हंडी छोटीच आहे, म्हणजे काहीच कारणामुळे हंडी आमची 4 तारांची असते, यावर्षी 3 तारांची आहे. तुम्हाला दाखवतो.
हंडी नाव आला रे गोविंदा, आला रे
आला रे आला रे गोविंदा.
आला रे
ना, आला रे आला रे आला रे गोविंदा असं नाव टाकले.
राकेश आला रे.
कोणी टाकले? फुग फुगल्या नाही लोक सूत घेत आणि ते तंगूच घेतले.
ते बैलांची शिंगांना लावायचे जावरे लांबला
योगिता तंगूच घेतले, फुगा तुटेल पण रस्सी न तुटणार. हा तुटेल बाई खराच. सो आता आमची हंडी झाली रेडी. हंडी बांधायला डायरेक्ट वरती सगळ्या टॉपला, म्हणजे इथे बदामीला बांधायची नाही साईडला, इकडे या साईडला येऊ कुठलं झाड आहे का माहित नाही आहे, पण इकडे इथं बांधायची या साईडला. खूप जास्त अथक प्रयत्न.
आहे का
अरे कोणला आणायला ना, कोणला आणला इला.
बघ कोणाला
लेट पण थेट.
हाय गाईज.
आदमी तुम्ही घालायचे ना राधाचे कपडे नाही घातले तुम्ही. सगळी टीमच आहे. ए बाबू काय करते तू? रस्सी बघा आईच किती स्ट्रॉंग आहे बघा. ही अशी रस्सी आहे ना बाई बदा, ही कंटेनर वाली हीच वापरता ना के कंटेनरला. मग हीच बाई साधी मालच ना ना साधा माणूस तुटेल पण रस्सीला काय म्हणणार ना ती म्हणजे रस्सी.
अरे गुतलो काय हो थांब ये इथं. अरे काय आहे?
हायला काटे बिटून तू काय करते नक्की? सॉरी बाय, यो पोर नुसतं म्हणा इथं ब्लॉक कर ब्लॉक कर, पण आता ब्लॉग मध्ये आले. हेच पटक्या हेच हेच आहे माझा. हे अंडे ना आपण डोक्यान फोटो डोक्यान डायरेक्ट फुटल बाई कांडे. मीर बाय मीर बाय कैसा है तू? बढ़िया. अरे शोर मचते. पनू अंडे फोडणार, पनू पनू अंडे फोडणार. काय आहे ना के पडला गोविंदा रे गोपाळ.
ए त्याला दे ना. ए
तुझे बारकायस की, तुझे बारकायस की
आता दुसऱ्या घेतला तर इथलाच पाहिजे. आमच्या घरात मीच बारका बरं.
मस्त जोक मारा रे.
मी तर बारका जाऊ.
बारक आता झालास तू,
अरे डोक्याला पण ना पुरं माझे
डोक्यात दावर मोठे.
2 महिने आले केस ना घेतलं.
हा सगळं दिसत ना गोविंदा आता. ए घाला घाला वाटतो. मी आता खूप जास्त स्ट्रगल करतो. इकडं किती वरती पोचले बघा. हे बघ इकडे बघ, एवढी हाईट आहे. बस बस भाऊ, अजून वरती आहे ना कौशिक? जा ना.
वरती जा, वरती जा, त्याला बांधायला डावरा सोपा पडल.
हा हंडी सोर आता, हंडी सोर
कौशा तुटणार नाही, अल्युमिनियम आहे. भंडारलीशी अल्युमिनियम
करणार रे.
हो यार लागली की.
गोविंदा आला रे आला. आता पोरा निघाली तिकडे. चाललोय आम्ही चव्हाट्यावरला हंडी फोडायला. बाकी काय बोला काहीतरी, म्हणजे काहीतरी इंट्रोडक्शन.
हा आम्हीच अंडी फोडणार गायकर किंग.
गायकर किंग, ओनली गायकर्स, गायकर अंडी फोडणार. आणि वरती सर्वात आहे प्रणय गायकर यांना. प्रणय अंडी तूच फोडणार, योग्यताची वरती तू. हा कालची यो आर्यनला ठेवू.
अरे बेस आहे ना. वाकळण गावात ना तसं केलं तर 4 हंडे असतात देखील. सो आपल्या 5 आहेत. सो आधी ते हंडे फोडो म्हणजे आजच्या हंडे आहे ना थोडीशी म्हणजे डीजे वगैरे नाही ठेवले, कारण की काहीच कारणामुळे तुम्हाला त्यानंतर सांगतोच मी, कारण की दरवर्षी आपले डीजे असतात. खूप खूप धमाल मस्ती आम्ही करतो पण. सो आता 3च थरांचे हंडे आहे. इथे एक हंडी आहे. सो आपल्याला नंतर फोडायचे आहेत देखील. काय करतात भिजवतात यार असे, आम्हाला आवडत नाही. आहे ताईला जाऊ दे, ताईला जाऊ दे. हे मध्ये मला भिजव ना. हा प्रोटेक्शन का, protection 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 guys, cover cover cover. हा गाईज गाईज जो इकडे आम्हाला आधीच भिजवलं ना. आपले एक महाराज आहेत, दही हंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बाय निकास गायकर यांनी आम्हाला भिजवला. सो माझे फॅन तुम्हाला सोडणार नाही, सगळ्यांचा बदला घेणार. आलो आम्ही तिकडून. आंधी पोराचे आम्हाला योग्य आता पडतोय का की आधी तक भिजवले. दही हंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येतो आधी चवाड्यावले हंडी फोडतो, नंतर आम्हाला हंडी फोडायची आहे. हा आणि जेव्हा नंतर हा उपास सांग काहीतरी. दही हंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. ए बाई यांनी ते वाटलेले ए नको अरे गाईज गाईज काढीन गाईज गाईज इकडे गाईज सगळ्यांच्या मध्ये जैन. ए तुम्ही माझे भाव असला सगळ्यांचा बदला घ्याव, फक्त थांबा जरासं. इथे ना आपल्या नंतर दही हंडी फोडल्याच्या नंतर सर्वांनी इथे जेवायला यायचं. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी इथे नक्की सर्वांनी यावा. हा जेवण मी दाखव काय काय तुम्हाला रेसिपी दाखवतो आजची. याच्यामध्ये मिरची आहे, मिरची फ्राय, याच्यामध्ये देवांची भाजी आहे, याच्यामध्ये मिक्स भाजी आहे, याच्यामध्ये वरण आहे आणि त्याच्यामध्ये भात असेल, भात असेल. आणि आजचा आचार्य आपला निकास दादा, मंगेश दादा आणि सागर दादा. नक्कीच का दही अंडे फोडल्याच्या नंतर इथं सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी यावे. दही अंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण.
आपली जरा पोरं आले ते साईडला हंडी फोडली.
आम्ही एक हंडी फोडले वैभवांच्या इथली. सो आता दुसऱ्या हंड्यामध्ये फोडायला जायचे महाराजांच्या इथे. सो सेवक होता, सेवकचं काय माहितीये का, आवडा मोठा घोडा झाला तरी पुरे पुरे वरती हंडी फोडायला. तू खालती राहा, मोठा आहेस तू, हाताला झाले आता.
कोण म्हणा मोठं अजून बच्ची.
दही हंडीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे
नाही.
गायच्या चव्हाट्यावरती अंडी फोडली. सो आता इथे आले महाराजांची अंडी फोडण्यासाठी.
सावऱ्याचा ए सावऱ्या वल उठला वल.
चल बाईचा ड्रीम झाला कंप्लीट.
ड्रीम कंप्लीट. एक हंडी भरवायची होती आपल्या बुवाची.
महाराजांची अंडी भरायची होती, फोडली बाई ना.
एक नंबर सेवक भावाशी मला सपोर्ट.
बारकी अंडी आहे ना, दोन अंडे होते आपले बुवाचे इथे. सो मोठी अंडी कौशल्य फोडली, छोटी अंडी मी फोडली. तीन अंड्या फोडल्या म्हणजे आम्ही. सो मजा आली. आणि एक म्हणजे मला काय माहिती का, मी पहिल्यांदा कुठली अंडी फोडली असेल भाई. चढलेलो भाई, फोडे होते पोरा गेली फोडायला, पण मी योग्य त्याच्यावरती चढलो आणि भाई आपल्याला हंडी फोडायला भेटली. वा वा, वापस वर, वापस वर, वापस वर. थांब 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 जे या. आ सर्व गावातल्या अंडी फोडल्या आणि चाललोय आम्ही तल्यावर आता पोहण्यासाठी. किरीट आणि सौरभ हांडीमध्ये ना कृष्णासारखं माकल्यात. गाय कुत्र्यांचा कलर डायरेक्ट अंगावर फेकतो रोहित. ते कुत्री नाही त्याच्यासाठी ते लावतात ना रेडवाला कलर तो. दही अंडी, दही अंडी बाय, दही अंडी मस्त वेगळे साजरा केली.
एक नंबर.
या वर्षी छोटी होती पण चांगली होती. आमच्या गावचे सर्व हंडी फोडले ना दरवर्षी, म्हणजे आपले पोर आहेत ना सर्व जेवढे पण आहेत ना दही हंडीला म्हणजे साजरा करणारी. भाऊ चल बाय. सो सर्व येतात इकडे दही हंडी म्हणजे आंघोळ करण्यासाठी. आपले सर्व गावातले लोक वगैरे पोर वगैरे सर्व आहेत देखील. आणि इकडे म्हात्रे गँगचे सर्व दादा साहेब. नवादा तो काय आम्ही चाललो आता घरी. हांडे वगैरे फोडल्या देखील. आमच्या गावात 5 हंडे 4 हंड्या होत्या. सो हंडे फोडल्या कारण की डीजे वगैरे दरवर्षी असतात ना, या वर्षी आम्ही डीजे पण नव्हते ठेवले. आणि नंतर लास्टला आम्ही तल्यामध्ये पोहायला गेलो. सो आता मग आता घरी चाललोय. सो आजचा ब्लॉग इथे चेंज करतो मी. आमच्या वाकलन गावचे दही हंडे जर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.